तुला माझा राग आणखीन पाहिलंच नाही आहे तू. तुला आत्तापर्यंत माझ्या आयुष्यात कधी मी माझ्या अशा पूर्ण रागात येऊन कधी तुला बोललोच नव्हतो किंवा ते माझं रूप तू बघितलंच नाही. मी जेवढा साधारण आहे, जेवढा सिंपल आहे, राग सगळ्यांनाच असतो, राग सगळ्यालाच येत असतो, पण तो राग दाखवत नसत्यात. मला आता जो राग आलाय तो तुला असा दिसून येतोय. मी काय बोललोय तीन दिवस मला दुसरं काय म्हणतात, तसं काय करू नको, तसं काय करू नको. मी किती तर दिवसापासनं खूप प्रयत्न केला आमचा संसार वाचवण्याचा, परंतु नाही. आणि मेन म्हणजे ते दुसरे आहेत ना तिचे, ते त्यांनी आमचा संसार जागेवरती येऊच दिला नाही. त्या लोकांनी तिला भडकवलं, तिचं डोकं भरलं गेलं, ती त्यांच्यामुळंच आमचं मेन वाटोळं झालं. हां, आता मी एवढं करतोय कारस्थान, माझा जीव घेऊन मी जाणार, मग मी त्यांना का सोडणार बरं? मी पहिलं त्यांच्यावरती कंप्लेंटच करणार आणि मगच जाणार. आणि मी म्हटल्याप्रमाणे व्हिडिओ बनवणार, कोण कोण कोणाचे नावं घ्यायचे त्या व्हिडिओमध्ये त्यांची नावं घेणार आणि मग जाणार. काय ग तुला असा मी त्रास दिलता? रोज म्हणतोय मी तुला असा काय त्रास दिलता, काय म्हणून तुझं तू माझी एवढी परीक्षा घेतेस, कशामुळं नेमकं काय माझा असा गुन्हा झालाय? काय गुन्हा गुन्हा नेमका मी केलाय तरी काय तेच कळना मला. मला तू जे काही शिक्षा दिलीस ना त्या शिक्षेपेक्षा एकदम पटकन गेलेलं बरं. असं रोज तडफडून मारण्यापेक्षा मी एकदाचा चाटमणी मरून गेलो ना ते माझ्यासाठी बरं. त्यामुळं मी हा टोकाचा पाऊल उचलतोय. दिसणार नाही पुन्हा तुला मी, माझं तोंड सुद्धा बघाय तू अशी तडपशील तरी तुला तोंड दिसणार नाही माझं. पुन्हा वेळ गेलेली असणार निघून, वेळ निघून गेलेली असणार आणि मग तुला पश्चाताप होणार. लय काय उग लेकरांच्या तोंडाकडं बघून मी पण गप उग सहन करत होतो. लेकरांच्या तोंडाकडं बघायचो आणि गप बसायचो. किती दिवस असतंय, बास की आता विचार कर थोडंफार. तुझ्या घरातले तुला काही सांगत नाही का ग? का त्यांना पण तुला जवळ ठेवायलाच मजा वाटायली काय रे? तुम्हाला काय वाटतंय का नाही तुम्हाला? तुम्हाला हिचकाच दाखवतो माझा, तुम्हाला पण जन्मभर याद राहावे तसा चटका देऊन जाणार मी जाताना. ठेवा पुन्हा जवळच. <coughs> पुन्हा काय नेमकं मी तुम्हाला सांगायला येणार नाही, पुन्हा विचारायला येणार नाही. आमची लेकरं मात्र तेवढी सांभाळा व्यवस्थित आम्ही गेल्याच्या नंतर. सांभाळचाल की काय एवढं त्यात, तुमच्या पण पोरीची आहेतच, थोडीच माझी एकट्याची आहेत. कसं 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 वाटत असेल तुम्हाला? तुमचं चालत असेल काय? मी बोललेला प्रत्येक शब्द माझ्या अंतःकरणातून निघतोय, बोललेला प्रत्येक शब्द. माझी तशी फजितीच केली आहे सर्वांनी त्यांनी. असं काय काय मला त्यांनी असा मला एवढा त्रास दिलाय ना, कधी कधी माझं आतून काळीज खूप रडलंय, माझं हृदय खूप रडलंय. मग त्यांची शिक्षा भेटणार नक्की तुम्हाला. एक एक शब्द खरा बोलतोय मी, एक एक शब्द माझ्या अंतःकरणातून निघतोय. जे तुम्ही काय काय केलंय ना ते तुम्ही पण लक्षात घ्या. जे तुम्ही कुठं कुठं माझा अपमान केलाय ते पण तुमच्या लक्षात असू द्या. ते तुम्हाला सर्व तुम्हाला फेड येणार. नेतावरून बघणार आणि खुश होणार. फेड येत असते आपल्या कर्माची, आपल्याला फेड येत असते. माझी पण काही कर्म असतील गेल्या जन्माची, त्याची मला आता फेड आली, तसं तुम्हाला पण येणार. वर वरचा जेव्हा देतो ना ते सहन नाही करू शकत आपण, तसा चटका देत असतो, तसा चटका भेटलच. फक्त वाट बघा तुम्ही, थोडं उशीर लागल, चटका नक्कीच मिळणार. प्रत्येक शब्द माझ्या अंतःकरणातून निघतोय, प्रत्येक शब्द अंतःकरणातून निघतोय. यामध्ये काय बनावटीपणा नाही. जे तुम्ही केलंय, कुठं कुठं माझा अपमान केलंय ते तुमच्या पण लक्षात आहे. त्याचा पूर्ण बदला घेणार मी. जे तुम्ही मला वागलेत ना त्याची तुम्हाला फळं भेटणार नक्कीच. लय त्रास दिलाय मला, फक्त तुम्ही बघत राहा कसं तुम्हाला कसं तुम्हाला फेड येते ते. मोबाईल पकडून हात दुखायला लागतात. नक्की फळं भेटणार म्हणजे भेटणार. तुमच्या कर्माची फळं तुम्हाला, तुमचा जो कर्म केलेला आहे ना त्याचं तुम्हाला इथंच फेडपावती करून जावी लागणार, इथंच फेडून जाणार तुम्ही. मी चाललोय पण तुम्हाला पण फेड येणार म्हणजे येणार.